नमस्कार मित्रो हो मित्रो हो दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला रमाई आवास योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याला अनुदान किती मिळणार, योजनेचे निकष काय आहेत, चला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात रमाई आवास योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अनुदान किती मिळणार, निकष काय आहेत, थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, ramai awas yojana ही अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना आहे. मित्रो हो, या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल हे उपलब्ध करून दिलं जातं. मित्रो, या योजनेचे निकष नेमके काय आहेत तर महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्षाचे असावे. मित्रो हो, ज्या लाभार्थ्यांचं वास्तव्य महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष आहे, पंधरा वर्षापेक्षा जास्त आहे, असे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थी रमाई आवास योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. त्याचबरोबर बेघर किंवा पक्के घर नसावे. त्यानंतर लाभार्थी सामाजिक, आर्थिक व जात सर्वेक्षण दोन हजार अकरा प्राधान्यक्रम यादीच्या जी पी एल बाहेरील असावा, असे लाभार्थी मित्रो हो रमाई आवास घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर मित्रो हो, रमाई आवास योजनेअंतर्गत आपल्याला घरकुलासाठी किती अनुदान दिलं जातं, कोणत्या भागासाठी किती अनुदान दिलं जातं, तर ग्रामीण भागासाठी एक लाख बत्तीस हजार रुपये रमाई आवास योजनेअंतर्गत अनुदान दिलं जातं. त्यानंतर डोंगराळवर नक्षलवादी भागातील लाभार्थ्यांसाठी एक लाख बेचाळीस हजार रुपये अनुदान या रमाई आवास योजनेअंतर्गत दिलं जातं. त्यानंतर शहरी भागातील लाभार्थ्यांसाठी दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान रमाई आवास योजनेअंतर्गत दिलं जातं. मित्रो, आपण जर अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थी असाल तर आपण रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी अर्ज करू शकता. अर्ज करायचा असेल तर आपण आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अर्ज करायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मित्रो आपण आपल्या ग्रामपंचायतीमधून यासाठी अर्ज करू शकता. शहरी भागामध्ये आपण असाल तर नगरपालिका, महानगरपालिकेमधून आपण यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रो, ही होती रमाई आवास योजनेसंदर्भात थोडक्यात अशी माहिती. मित्रो, या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर, आपल्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.